नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर shitalkumar gatagat. लातूरच्या विवेकानंद रुग्णालयामध्ये ते वेगवेगळ्या शस्त्रक्रिया करतात. ते नुसते कार्डिओलॉजिस्ट नाही आहेत, इलेक्ट्रोफिजिओलॉजीचा त्यांचा 1.5 वर्षाची फेलोशिप केली आहे आणि त्याच्यानंतर इंटरव्हेन्शनची 1 वर्षाची फेलोशिप आहे. म्हणजे कार्डिओलॉजिस्ट झाल्यानंतर 2.5 वर्ष ते शिकतायत. अद्ययावत तंत्रज्ञान आपल्याला आत्मसात केलं पाहिजे आणि आपल्या भागातल्या लोकांना जगातलं जे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान वापरता आलं पाहिजे या हेतूने ते सतत शिकत राहतात. हजारो जणांवरती त्यांनी अँजिओप्लास्टी केलेली आहे. असे अतिशय निष्णात डॉक्टर shitalkumar gatagat यांच्याशी थेट आपण संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
मी जो तो परिचय तुमचा इतका सगळा अनुभव आहे, काय आहे की हृदयरोगाच्या संबंधामध्ये आता तो कॉमन झाला आहे सगळीकडेच आणि सामान्य माणसाच्या मनातले जे प्रश्न आहेत ना, तर मी तुम्हाला विचारावं असं माझ्या मनात आलं.
हां. हो. हं. हो.
म्हणजे अगदी सांगा की काय होतं आहे, आहार नीट नाही किंवा व्यायामाचा अभाव आणि तणाव या 3 कारणामुळे हृदयरोग होतो असं आम्ही ऐकून आहोत.
बरोबर आहे.
तर याच्यासाठी नेमकं व्यवस्थापन प्रत्येकाने कसं करायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
आजकालच्या जीवनामध्ये असं झालं आहे की अगोदरच्या काळामध्ये लोक जास्तीत जास्त फिजिकल व्यायाम करायचे, आहारामध्ये नियंत्रित आहार, संतुलित आहार खायचे आणि नियमितपणे झोप आणि नियमितपणे विश्रांती घ्यायचे. येणाऱ्या 20-25 काळामध्ये, 20-25 वर्षामध्ये असं झालेलं आहे की आपण खुर्चीशी संबंधित बसून काम करत आहे, फिजिकल व्यायाम कमी झालेला आहे. आहारामध्ये आपण बदल झालेला असा आहे की जंक फूड्स, रेडीमेड फूड्स असे खायला लागलो आहे. एका वेळ तरी आपण आठवड्यातनं किंवा 2 वेळा आपण बाहेर खायचा प्रयत्न करतो. संध्याकाळचं म्हणा किंवा संध्याकाळच्या वेळेस आपण रात्रीची झोप पूर्ण घेत नाही आहे आणि होणारा कामातला तणाव देखील वाढलेला आहे. ह्या कारणामुळे शुगरचं परिणाम म्हणा किंवा BP असणं परिणाम म्हणा आणि जंक फूडमध्ये असलेलं जास्तीत जास्त प्रिझर्वेटिव्ह किंवा मीठ ह्या कारणामुळे लोकांना BP, sugar ह्यासारख्या आजारांचा ताणही वाढलेला आहे.
आणि ह्या आजारांचा होणाऱ्या तणावाचा आणि अपुरी विश्रामामुळे हृदयरोगावरचे पेशंट वाढलेले आहेत आणि ह्या कारणामुळे रुग्णही वाढत चालले आहे. आणि आपल्या बघण्यात आलेलं आहे की जे आजार 60ला व्हायचे ते आता अलीकडचे 40ला 30ला व्हायला लागलेले आहेत, कारण की आपलं जीवनच असं पळापळी धावपळीचं झालेलं आहे. दुसरं कारण आहे वजन नियंत्रित न ठेवल्यामुळे. नेहमी आपलं वजन जेवढं राहायला पाहिजे त्यापेक्षा 25% 30% जास्त असल्यामुळे ते देखील कारण आहे की आपल्याला BP होतं, शुगर होतं आणि ह्या सगळ्यामुळे हृदयाचे आजार होण्याची शक्यता वाढते.
आता तुम्ही हे जे सांगितलं की त्याचे कारणं काय काय आहेत, आता मला हे सांगा की साधारणपणे ज्यांचं वजन जास्त आहे किंवा ज्यांचं खाण्यावरचं नियंत्रण नाही आहे त्यांना हृदयरोगाचं म्हटलं जातं.
हम्म, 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 हम्म.
पण जे अतिशय नियमित व्यायाम करतात, म्हणजे एकही दिवस त्यांचा व्यायाम चुकवत नाहीत अशी मंडळी आहेत, जिममध्ये रेग्युलर जाणारे आहेत, तर अशांना देखील एकदम हृदयरोगाचा म्हणजे कार्डियक अरेस्टच होतं, पण त्याला काय करायचं हो?
हो, हो, हम्म, हो.
त्याचे कारणं काय आहेत?
आता असे रुग्ण कमी असतात आणि अशा पेशंटचे आपल्याला बऱ्याचदा व्हिडिओज किंवा आपल्याला न्यूज भेटते किंवा हे भेटते. ह्याच्यामध्ये काही कारणं असे असू शकतात की त्यांना अनुवांशिक काही आजार आहेत, त्यांचे जेनेटिक प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या खानदानमध्ये त्यांच्या आईवडिलांना हृदयाचे आजार किंवा त्यांच्या बहीण भावांना हृदयाचे आजार अलीकडच्या वयामध्ये झालेले असतात. अशा रुग्णांमध्ये कुठेतरी कोलेस्ट्रॉलचा डिफेक्ट असतो किंवा त्यांच्या धमन्यामध्ये कोलेस्ट्रॉल जमा होऊन ब्लॉकेज तयार जास्त होण्याची शक्यता असते. अशा रुग्णांना एकतर आजार लवकर अलीकडे होऊ शकतात. दुसरं आहे, जरी आपण नियमित व्यायाम करतो तरी हे आजार होण्याचे कारण हे आहे की आपण आहारामध्ये संतुलन नाही ठेवलं किंवा शुगर आहे पण त्याला नियंत्रणामध्ये नाही ठेवलं किंवा आपला आहारामध्ये एकच प्रकारचा आहार, जसं की आपण पोळी भाजी खातो पण फ्रूट्स आहे किंवा तेलामधलं संतुलन, जसं की आपण तेल बदलून आलटून पालटून खाल्लं पाहिजे आणि तेलामधलं ट्रान्सफॅट्स म्हणजे कुकिंग आणि रिकुकिंग केलेलं तेल कमी खाणे आणि हॉटेल्समध्ये म्हणा किंवा तळीव पदार्थ कमी खाणे हे देखील नियंत्रणात ठेवलेलं पाहिजे. असं बऱ्याचदा वाटतं की आपण येणाऱ्या म्हणजे मागील 5 वर्षामध्ये व्यायाम केलेला आहे आणि आता मला हृदयाचा आजार व्हायलाच नाही पाहिजे, पण हा हृदयाचा आजारचा हिशोब ॲक्च्युली जन्मल्यापासून असतो.
बर.
हां, आणि कोलेस्ट्रॉल हे नसा, कारण की हृदयाच्या नसामध्ये जेव्हा आपण जन्मतो तेव्हापासून आपल्या बॉडीमध्ये शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल तयार होतंच, पण ते कोलेस्ट्रॉलचा धीरे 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 हृदयाच्या नसांमध्ये जमा व्हायला सुरू होतं आणि एक काळ असा येतो जिथे ते धमन्या छोट्या झालेल्या असतात आणि तेव्हा हृदयाला रक्तपुरवठा कमी व्हायला सुरू होतो आणि तेव्हा लक्षणं दिसायला लागतात. तर मग तो काळ 40चा पण असू शकतो, 50चा पण असू शकतो. जेव्हा 17 वर्षाच्या आणि 18 वर्षाच्या मुलांना किंवा मुलींना असा आजार होतो तेव्हा अचानकपणे 100% हृदयाची नस बंद पडलेली असते. मग ह्याला कारण आहे प्रदूषण, नंतर व्यसन, तंबाखू, बिडी, सिगरेट, <clears throat> नंतर शुगर नियंत्रण न ठेवणं, व्यायाम न करणं, अति कोलेस्ट्रॉल किंवा तेलकट पदार्थ खाणारे व्यक्ती, जंक फूड्स खाणारे व्यक्ती, अशा लोकांना मग त्याचे चान्सेस वाढून जातात आणि ते प्रमाण दुप्पट तिप्पट प्रमाणामध्ये पण असू शकतं.
आता बघा, काही जण सर असं आहे की आता बहुतेक जण व्यसनाच्या विषयामध्ये, खास करून लिकरचा विषय असेल की मर्यादित लिकर घेणं हे शरीराला चांगलं आहे असं सांगणारा एक वर्ग आहे आपल्या समाजामध्ये.
हो.
आणि तुम्ही कुठला अति करू नका पण मर्यादित मात्र घेत चला, त्याचा फायदा होतो असं सांगणारा वर्ग आहे. काय सांगतो शास्त्र तुमचं?
मेडिकल शास्त्रामध्ये अल्कोहोल हृदयासाठी एका प्रमाणामध्ये आठवड्यातनं 2 ते 3 वेळा प्रोटेक्टिव्ह आहे. पण मेडिकल शास्त्र हे अवॉइड करा किंवा नको घ्या असं का म्हणतं? कारण की जेव्हा एखाद्या व्यक्तीला 3 वेळा आठवड्यातनं अल्कोहोल घ्यायची, ते पण एक 2 बिंज म्हटलं जातं, म्हणजे 60 ml, ते देखील का म्हणतं? कारण की नको का म्हणतं? कारण की एकदा 60 ml घेतल्यानंतर किंवा 2 बिंज घेतल्यानंतर त्याला शक्यतो सवय लागण्याची शक्यता असते.
बरोबर बरोबर.
आणि बाकीच्या अवयवांना म्हणजे जसं की अल्कोहोलचा मेटाबॉलिझम लिव्हरमध्ये होतं आणि अल्कोहोल देखील प्युअर साखर आहे, त्यामुळे साखर वाढण्याची शक्यता असते. त्यामुळं हे अवॉइड केलेलं आणि न घेतलेलं चांगलं आहे. पण अगदी फार कमी प्रमाणामध्ये अल्कोहोल is a cardioprotective.
Sir, दुसरा एक की आता साधारणपणे हृदयरोग म्हणजे हे केवळ ब्लॉकेजेस एवढंच लोकांना माहिती आहे, हां, पण हे पेसमेकर जे बसवतात त्याची कारणं काय आहेत?
हो हो. आता हृदयरोगचे प्रमाण प्रकार 2-3 असू शकतात. जसं की एक लहान मुलांचे छिद्र असणे आणि वॉलचे प्रॉब्लेम असणे हा एक आजार आहे. नंतर हृदयाच्या धमन्यामध्ये ब्लॉक येणं आणि त्याच्यामुळे हार्ट अटॅक येणं तो एक आजार असू शकतो. आणि तिसरं म्हणजे हृदयामध्ये एक प्रकारची विद्युत आणि करंट निर्माण करण्याची क्षमता असते. ते विद्युत प्रवाह करून घेऊन जाण्यासाठी वायरिंग असते आणि त्या विद्युतामुळे हृदयाचे ठोके तयार होतात आणि हृदयाला ऊर्जा मिळते आणि त्यामुळे हृदय पंप करून पुढे रक्त ढकलतं. पण जेव्हा हृदयामध्ये विद्युत निर्माण करणे म्हणजे ठोके निर्माण कमी करणे किंवा ठोक्यांमध्ये कोऑर्डिनेशन नसणे असं जेव्हा निर्माण होतं तेव्हा परिस्थिती उद्भवू शकते की त्या पेशंटला पेसमेकर लागू शकतं आणि अशा परिस्थितीला हार्ट ब्लॉक किंवा कंडक्शन सिस्टीमचे प्रॉब्लेम म्हणू शकतात आणि त्या परिस्थितीमध्ये पेशंटला पेसमेकर लागू शकतं.
सोप्या शब्दात सांगायचं तर आपल्याकडे एक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग असे दोन प्रकार हृदयामध्ये असतात.
हां, येस, दोन प्रकार आहेत.
अच्छा,
आणि इलेक्ट्रिक प्रॉब्लेम झालं की पेसमेकर आणि प्लंबिंग म्हणजे धमन्या ब्लॉक झाले की अँजिओप्लास्टीची किंवा त्याच्यावर शस्त्रक्रियेची वेळ येऊ शकते.
पेसमेकर. आता मला अजून एक मना प्रश्न आला की अत्याधुनिक जे तंत्रज्ञान आता आपलं विकसित होत आहे की पूर्वी बायपास करायचे म्हणजे लोक घाबरून जायचे, हां, पण आताच्या शास्त्रज्ञामध्ये म्हणजे शास्त्र जे निघाले ते अगदी आता 8 इंचाचंच फक्त होल केला जातो वगैरे, असं जी टेक्नॉलॉजी होते, पुढे आणखीन ह्याच्यामध्ये काही डेव्हलपमेंट आहेत का म्हणजे?
हां हां, हो हो, हो. आता जसं की आता एक पेशंटचा जर विषय घेऊ आपण की बाबा एका पेशंटला हृदयाच्या तिन्ही नसामध्ये ब्लॉक आहे आणि त्या ब्लॉकची लांबी रुंदी ही 10 मिलीमीटर आहे आणि त्या पेशंटचा सिंटॅक्स स्कोर म्हणून एक पद्धती आहे आमची, ज्याच्यामध्ये कॅल्शियम कमी आहे, मेन हृदयाच्या नसमध्ये ब्लॉकेज कमी आहे, पेशंटचा पंपिंग कॅपॅसिटी चांगली आहे, कुठे वॉलमध्ये प्रॉब्लेम नाही आहे आणि ज्या पेशंटला शुगरचे प्रॉब्लेम कमी आहेत अशा पेशंटला आपण आणि अँजिओप्लास्टीचे रिझल्ट्स आजच्या काळामध्ये 3 नसाची अँजिओप्लास्टी म्हणा किंवा 4 ब्लॉकेज म्हणा, अशा रुग्णाला जर अँजिओप्लास्टी केली तर त्याचे रिझल्ट जे आहे बायपाससारखे इक्विव्हॅलंट आहेत. एक दुसरी गोष्ट आहे की जे काही बायपास वर्सेस अँजिओप्लास्टीचे जे काही स्टडीज किंवा अभ्यास झालेला आहे तो पूर्वीच्या काळातला आहे. आत्ताचा लेटेस्ट जनरेशन जे काही स्टेंट्स म्हणा किंवा 3-3 4-4 ब्लॉकेज काढायची पद्धती म्हणा, इतकी सोपी सरळ झालेली आहे की अर्ध्या पाऊण तासाच्या ऑपरेशनमध्ये अँजिओप्लास्टी करून शरीरामध्ये असलेले 4 ते 5 ब्लॉक देखील एका सिंगल सेटिंगमध्ये केले जाऊ शकतात आणि त्याचे रिझल्ट्स इक्वॅलंट टू बायपास राहतात आणि त्याचे होणारा डिस्चार्ज म्हणा किंवा पेशंटला हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज अगदी दुसऱ्या दिवशी केला जाऊ शकतो. आणि मिनिमली इन्व्हेजिव्ह म्हणजे एखाद्या 2 ते 3 मिलीमीटरच्या जागेतनं ऑपरेशन केलं जातं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तर कळतही नाही की ऑपरेशन कुठून केलेलं आहे.
अरे वा, म्हणजे आता ही काय म्हणतात त्याला, म्हणजे बिन टाक्याची शस्त्रक्रिया असंच म्हणायचं ना याला?
हां, बिनटाक्याची शस्त्रक्रिया. हो हो हो, अगदी बिनटाक्याची.
हां हां. आता हे जे मी जे म्हणालो की ह्याच्या पुढचं आणखी काही विदेशात शास्त्र विकसित झालं का यातलं?
आता विदेशात जे शास्त्र जे विकसित झालेलं आहे, अगोदरच्या काळामध्ये जेव्हा 100% नस बंद आहे आणि ती बऱ्याच कालापासून म्हणजे 3 महिने 6 महिन्यापासून बंद आहे, ह्याला complete total occlusion CTO तर अशा CTO केसेसला अगोदर काही पर्याय नसायचा, म्हणजे बायपासच असायचा.
बरोबर.
पण आता CTO तंत्रज्ञान फार वाढलेलं आहे. म्हणजे ज्यांचे धमन्या 6-6 महिने वर्षापासून बंद पडलेले आहेत किंवा बायपास झालं आहे ज्या पेशंटच्या आणि ओरिजिनल ज्या नैसर्गिक नसा आहेत त्या ब्लॉक झाल्यात आणि बायपासच्या नसांमध्येही ब्लॉक निर्माण झाला आहे, तर मग अशा परिस्थितीमध्ये पेशंटकडे काही ऑप्शनच राहत नाही. मग नैसर्गिक नसा कुठं आपण ऑपरेशन करून दुरुस्त करता येतं का परत, ज्यांचे बायपास 10-15 वर्षापूर्वी झालेले आहे, तर असं नवीन टेक्नॉलॉजी येत आहे ज्याच्यामध्ये CTO operation करून किंवा लेझरचा सहाय्यता घेऊन किंवा रोटा ॲब्लेटर म्हणजे एक प्रकारचे डायमंडचे
अच्छा
डायमंडचं ड्रिल मशीन असल्यासारखं हृदयांच्या नसांमध्ये ड्रिल करून त्या नसा ओपन करून त्यामध्ये अँजिओप्लास्टी करता येते.
अच्छा, हे असं शास्त्र.
असं तंत्रज्ञान आलेलं आहे.
सर, आता एक सामान्य माणसाच्या मनात एक प्रश्न असा असतो की प्लास्टिक करताना, अँजिओप्लास्टी करताना गरज नाही हो, हृदय जे आहे ना नैसर्गिकरित्या ते बायपास तयार करतं, त्यामुळे तुम्ही कशासाठी प्लास्टिक करता असा एक सांगणारा वर्ग असतो, ते नेमकं काय आहे?
हम्म, हम्म, हम्म. आता निसर्गाने मनुष्याचं शरीरच असं बनवलेलं आहे की जेव्हा केव्हा एक ब्लॉक निर्माण करतो, एक छोट्या छोट्या फांद्या म्हणजे कोलॅटरल्स पुढच्या नसांना रक्तपुरवठा व्हावा म्हणून निसर्ग स्वतः छोट्या छोट्या नसा तयार करतं. पण ह्या नसांचा प्रॉब्लेम असा असतो की ह्या नसा अगदी फार छोट्या असतात. सेकंड आहे की बसल्या स्थितीमध्ये किंवा न काम करता स्थितीमध्ये कदाचित तो रक्तपुरवठा पुरा राहील, पण एखादा व्यक्ती, तोच व्यक्ती ज्याला नैसर्गिक नस बंद आहे आणि कोलॅटरल्सवर काम चालू आहे, जेव्हा व्यायाम करेल किंवा जेव्हा धावपळीचं काम करेल, होऊ शकतं की त्याला छातीमध्ये दुखेल, त्याला चक्कर येऊ शकते, त्याला दम लागू शकतो आणि तो इमिजिएट म्हणजे तुरंत काळामध्ये त्याला ॲडमिट करण्याची वेळ येऊ शकते. तेव्हा त्यामुळे आपल्याला नैसर्गिक ज्या नसा आहेत त्याला होईल तेवढं त्याचं नैसर्गिक रूप मेंटेन करणंही तेवढंच गरजेचं आहे. मग ते नैसर्गिक रूप अँजिओप्लास्टीच्या माध्यमातून असू शकतं किंवा बायपासच्या माध्यमातून असू शकतं.
आता दुसरं आहे बघा की बऱ्याच वेळा काय आहे की इतकं शास्त्र वेगवेगळ्या पद्धतीत सांगितलं जातं की आयुर्वेदामध्ये अमुक सांगितलं आहे, हां, किंवा होमिओपॅथीमध्ये अमुक सांगितलं आहे, असं लोकांना कन्फ्युजन होतं.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्यामुळं अशा आजारांवरती नेमकी ट्रीटमेंट म्हणजे ॲलोपॅथीची घ्यावी, होमिओपॅथीची घ्यावी की आयुर्वेदाची घ्यावी, असं कन्फ्युजन काही लोकांना होत असतं.
हम्म. हो हो.
तर त्यात लोकांनी काय विचार करावा सारासार?
आता सर्वप्रथम आयुर्वेद किंवा होमिओपॅथ किंवा ॲलोपॅथ तिन्ही सायन्सेस त्याच्या त्याच्या परीने त्याच्यामध्ये शोध झालेला आहे. आता मी तरी ॲलोपॅथीचा तज्ज्ञ आहे आणि त्यातल्या त्यात हृदयरोग तज्ज्ञ आहे.
तर माझा अभ्यास ह्या विषयावर जास्त आहे आणि माझं असं म्हणणं आहे की ज्या काही शास्त्राच्या सायंटिफिक स्टडी झालेल्या आहेत, ज्यावर भरपूर शोध झालेला आहे आणि ज्याचा सायंटिफिकली स्टॅटिस्टिकली डाटा अवेलेबल आहे, तो म्हणजे त्यावर जास्त विश्वास ठेवला पाहिजे. एक सेकंड आहे की आयुर्वेदामध्ये करोनरी आर्टरी डिझीज, हार्टच्या संबंधित प्रिव्हेंटिव्ह जास्त पद्धती अवेलेबल आहे, उपचार पद्धती कमी आहे. जसं की म्हणजे जसं एखाद्या व्यक्तीला BP आहे तर अर्जुनारिष्ट किंवा असे काही औषधं अवेलेबल आहे, पण त्याच व्यक्तीला हृदयाच्या धमन्या बंद पडतात, 3-3 ब्लॉक आहेत किंवा दम लागतं, अशा रुग्णांना आयुर्वेदमध्ये सायंटिफिक स्टडी कमी आहेत आणि त्यामुळे आपल्याला त्यावेळेस ॲलोपॅथीची मदत घ्यावीच लागणार. आणि ज्या व्यक्तींना अँजिओप्लास्टी किंवा पुढे काही उपचाराची गरज आहे ते देखील आपल्याला अपनावं लागेल. आणि अशा रुग्णांनी मला ॲलोपॅथी करायचं नाही म्हणून आयुर्वेदकडे जायचं आहे असं काही हरकत नाही आहे, पण त्याला सायंटिफिक बेस असला पाहिजे.
आता तसं आयुर्वेद वगैरे हे जर सांगितलं, दुसरं प्राणायाम आणि योगासनातनं सगळं नीट होतं असंही सांगणारा एक वर्ग आहे आपल्याकडं.
हां,
आणि या सगळ्या ह्याच्यात पेशंटची फसवणूक होते असा एक म्हणजे प्रचार अपप्रचार मोठ्या प्रमाणावरती होतोय.
हो
म्हणजे डॉक्टर हे आलेले पेशंटला कापायलाच बसलेत असा अपप्रचार केला जातो, त्याच्याबद्दल जरा सांगा ना.
हो. जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपल्याला वाटतं की आपल्याला हृदयरोगाबद्दलचं काही आणखी मला डाऊट आहे किंवा समोरचा व्यक्ती आपल्याला कदाचित ओपिनियनमध्ये कमी पडतो आहे असं वाटलं तर आपल्याला कदाचित सेकंड ओपिनियन घ्यायचा हा नेहमीच चान्स असतो. नंतर समोरचा व्यक्ती जर आपल्याला एखादी गोष्ट सांगतो की बाबा की ह्या पेशंटला हे ऑपरेशन करणं आवश्यक आहे, ऑपरेशन करण्यापूर्वी जेव्हा एखादा व्यक्ती त्या डॉक्टरकडे जातो त्याला देखील काहीतरी लक्षणं असतात की छातीत दुखणं आहे, दम लागणं आहे आणि आजूबाजूचे असलेले उपलब्ध आपल्याकडे रिपोर्ट जसे की ECG म्हणा किंवा इकोचे म्हणा किंवा हार्टचे ब्लडचे टेस्ट असतात, ट्रॉप आहे किंवा मायोग्लोबिन म्हणून एक टेस्ट आहे किंवा NT-proBNP आहे ज्यांना हार्टचं दम लागतो आहे, अशा टेस्ट देखील पॉझिटिव्ह येतात. नंतर त्यानंतर देखील समजा आपण एक अँजिओग्राफी केली आहे आणि त्याच्यामध्ये देखील दोष आहे, मग एवढे सगळे रिपोर्ट झाल्यानंतर बहुधा आपल्याला असं जाणवेल की हे फसवण्याची शक्यता कमी होऊन जाते. सेकंड आहे की आपल्याला सेकंड ओपिनियन ऑलवेज अवेलेबल असतं आणि जेव्हा आपल्याला सर्वसाधारण 2 ते 4 डॉक्टर म्हणा एकच गोष्ट बोलत आहे वारंवार, उपचार पद्धती वेगळी असू शकते, पण इलाज जेव्हा करण्याची आवश्यकता आहे हे जेव्हा आपल्याला निष्कर्ष भेटतं, मग ते सर्वसाधारण चुकण्याची शक्यता फार कमी असते आणि फसवणूक होण्याची फार शक्यता कमी असते.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार.
धन्यवाद, धन्यवाद,
प्रेक्षक हो, आपल्याला ही जर मुलाखत आवडली तर ती लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
धन्यवाद.